अंगावर येतो काय माधुरचोद, चला. चल माधुरचोद.
न्यूजवाले ते काढणार.
जमा करा पास. मी घेतलंस ना सगळं. अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल घेतोय. धन्या.
हो साहेब, साहेब, या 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 साहेब. Will go, will take it.
Sir.
कार्यकर्ता तुमचा असल्याचं बोललं जातं.
अरे आहे, मी बोलतो तुमच्याशी, बोलतो.
कार्यकर्ता तुमचाच आहे का?
पुढे पुढे.
अजून काही
मग
पण गेले गेले आठवडाभर हे सगळं चालू आहे, आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ करणं.
मी बोलतो तुमच्याशी व्यवस्थितपणे. मी आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय, तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्या सविस्तर बोलतो.
तुमच्याबरोबर तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो
हो, आहे ना, माझाच आहे ना, आमचाच आहे की दुकान आदित्य.
हो पडळकर साहेब.
सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. जितेंद्र आव्हाड, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे जितेंद्र आव्हाड, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
गुन्हेगारांना. तुमचा सचिव मला सांगतो सोडतो मी.
2 मिनिटं, 2 मिनिटं, जवळ
त्यांनी मार खाल्लाय, त्याला मारताना आंबेडकरांचा काय लावलंय? मार खायचा यांनी आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला, गाडी कुठे गेलाय? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
पाच पाच जण मारतात.
पाच पाच जण मारून पण
तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला? पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा, चव्हाणला.
जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आपल्याला आंदोलनामध्ये पाहायला मिळत आहे. ते या ठिकाणी स्वतः आंदोलन करताना धरून ठेवत आहेत या ठिकाणी.
सरकार हमसे डरती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, चलेगी, नहीं चलेगी.
नहीं त्यांच्यासोबत आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. पोलीस सरकार हमसे डरती असं म्हणण्यात
अरे, सरकार हमसे डरती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
त्यांच्यासोबत आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. पोलीस सरकार हमसे डरती असं म्हणण्यात
अरे, सरकार हमसे डरती है. सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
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 नहीं चलेगी, नहीं चलेगी.